Welcome to our channel. अळूच्या वड्या भरपूर खाऊन झाल्या तर म्हणलं चला आज थोड्या अळूच्या पानांची भाजी करूया. तर इथे बघा 7-8 पानं घेतलेली आहेत आणि त्यानंतर इथे भरपूर सारी अळूची देठं इथे माझ्याकडे जमा झाली होती, त्याची मी व्यवस्थित साल काढून घेतलेली आहे आणि निवडून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा भाजीला लावण्यासाठी मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतल्यानंतर फोडणीसाठी लाल मिरच्या, मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा 2 ते 3 चमचे इथे मी गूळ आणि चिंचाची चटणी घेतलेली आहे. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला, तिखट आणि हळद घेतलेली आहे आणि इथे भिजवलेले डाळ शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे आपण हे सर्व साहित्य वापरून मस्त असं अळूचं फतफद करणार आहोत. तर तुम्हाला देखील आवडतं का हे, आणि आवडत असल्यास नक्की माझी ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी आपण इथे कढईमध्ये अळूची पानं जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती इथे टाकून घेणार आहेत. त्यानंतर यावरती जी अळूची देठं आपण निवडून घेतली होती ती सर्व देठं यामध्ये घालून घेणार आहे. जर तुम्हाला कढईमध्ये शिजवून घ्यायचं नसेल तर तुम्ही भिजवलेले शेंगदाणे, डाळ, अळूची देठं आणि अळूची पानं हे सर्व कुकरला लावून 2 शिट्ट्या करून घ्या, म्हणजे छान व्यवस्थित शिजलं जाईल. तर इथे बघा मी देठं आणि पानं टाकून घेतलेली. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेणार आहे शिजण्यासाठी. नंतर यामध्ये डाळ आणि शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं छान या कढईमध्ये मस्त अळूची पानं आणि देठं शिजवून घेणार आहे. तर झाकण ठेवायचं आहे इथे आणि छान याला शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं झाकण ठेवून. तर बघा इथे रंगही बदललेला दिसतोय आणि अळूची देठं देखील थोडीशी सॉफ्ट झालेली दिसत आहेत. तर त्यातलं जास्तीचं पाणी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे खाली. आणि यानंतर बघा जेवढं होईल तेवढं असंच आपल्याला ह्या छोट्या चमच्याने याची देठं आणि पानं छान अशी व्यवस्थित हटून घेतल्यासारखी करायची आहे. नंतर थोडंसं गार झाल्यानंतर यामध्ये हे डाळीचं पीठ घालायचं आहे. तुम्ही थोडंसं तुरीच्या डाळीचं वरण देखील इथे लावू शकता त्या भाजीला. नंतर इथे मी हळद, तिखट, कांदा लसूण मसाला इथे सर्व टाकून घेतलेला आहे आणि हे सर्व डाळीचं पीठ या भाजीला व्यवस्थित लावून घेणार आहे. कुठेही गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत, व्यवस्थित असं हे आपल्याला याला हटवून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने हटायचं आहे. गुठळ्या जर राहिल्या तर त्या आतून कच्च्या राहतात आणि मग भाजी चांगली लागत नाही खायला. तर व्यवस्थित या गुठळ्या इथे आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला देखील माझ्या पद्धतीने अळूचं फतफद करायचं असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर इथे बघा मी चिंचगुळाची चटणी देखील इथे टाकून घेतलेली आहे. तर ही टाकल्यानंतर जे अळूचं पाणी आपण काढून ठेवलं होतं शिजलेलं ते देखील मी इथे टाकून घेणार आहे. बिलकुलही वाया घालवायचं नाही आहे, कारण आपण देठं आणि पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्यामुळे हे पाणी आपण फेकून द्यायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा हे सर्व चिंचेचं पाणी आणि हे अळू शिजवलेलं पाणी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण इतकं पाणी आपल्याला सफिशियंट नाही आहे, तर अजून थोडंसं पाणी आपल्याला इथे भाजी शिजण्यासाठी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यातलं डाळीचं पीठ देखील व्यवस्थित शिजेल, शेंगदाणे डाळ छान सॉफ्ट होतील आणि खाताना जेव्हा ते दाताखाली येतात तेव्हा ते खूप छान आणि टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने बघा आपल्याला जेवढी पातळ दाटसर भाजी करायची त्यानुसार पाणी जास्तीचं इथे ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही खाली तळाला लागलेलं नाही आहे ना, अशा पद्धतीने याला व्यवस्थित चमच्याने आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे या भाजीला. आणि बघा 5 ते 10 मिनटं हिला छान मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं डाळीचं पीठ चांगल्या पद्धतीने शिजेल आणि भाजीची देखील छान चव वाढेल. तर इथे बघा आपली भाजी शिजवलेली आहे, ती एका बाजूला ठेवून दिली आणि आता मी फोडणीची तयारी करते आहे. तर फोडणीसाठी इथे मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगल्या पद्धतीने गरम झालं की इथे मी जिरे मोहरी टाकून घेणार आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये मस्त आपण असा लसण टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे लसण आवडत नसेल अळूच्या फतफद्याला, कारण बरेच जण चिंचगुळाचं जेव्हा काही बनवतो त्याला लसणाची फोडणी घालत नाही. तुमच्याकडे जर आवडत नसेल तर तुम्ही नुसती जिरे मोहरी हिंगाची फोडणी घाला, पण आमच्याकडे आवडतो म्हणून मी लसणाची फोडणी इथे घालणार आहे. नंतर इथे 2 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत फोडणीमध्ये. त्यानंतर इथे मी थोडासा हिंग टाकून घेणार आहे. कुठल्याही पालेभाजीला हिंगाची फोडणी टाकली की खूप छान खमंग अशी भाजी लागते. तर इथे बघा मी इथे फोडणी घालून घेतलेली आहे भाजीवर आणि मस्त ही फोडणी यामध्ये व्यवस्थित अशी एकजीव करून घेणार आहे, व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अशी ही आपली अळूची फतफद्याची भाजी एकदम साधी सोपी आहे, कमी साहित्यामध्ये एकदम झकास अशी रेसिपी तयार होते आणि खायला देखील एकदम भन्नाट चवीची ही भाजी लागते. आणि अशी गरमागरम ताटात घेऊन खाल्ली तर आहा, तुम्ही तर बोटं चाटून पुसून ही भाजी खाताल, इतकी छान चवदार टेस्टी अशी होते. तर इथे बघा मी सर्व करून घेतलेली आहे मस्त गरमागरम भाजी. तर यासोबत तुम्ही भाकरी, पोळी, भात हे काही खाऊ शकतात. तर एकदम मस्त लागते, माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद, बाय बाय.